नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
मिरजेत सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुपुत्राचा आजी पालकमंत्री सुपुत्राकडून सन्मान. राम मंदिर प्रतिकृतीला प्रतीक जयंत पाटील यांची भेट. राम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी शाळेच्या सहलीची गर्दी. तीन दिवसात भाविकांचा सव्वा लाख आकडा पार. जयगोंड कोरे यांची माहिती.
माझे नाव निकिता प्रकाश कदम. मी कन्या महाविद्यालयामध्ये शिकते. आज राम मंदिर बघायला आलो. अ, राम मंदिर बघून खूप भारी वाटलं. जसं अयोध्यामध्ये राम मंदिर आहे तसं इथं मिरजमध्ये पण रा- राम मंदिर केलं आहे. ते ते प्रतिकृती बघून खूप भारी वाटलं. त्याचे दि- मनाला शांती मिळाली. इथलं नक्षी काम ते खूप भारी केलं आहे. जसं अयोध्यामध्ये केलं आहे तसं सेम केलं आहे.
मी समीक्षा चंद्रकांत कर्वे. मी कन्या महाविद्यालय मिरज येथे शिकते, अकरावी वर्गात शिकते आणि आज आम्हाला इथं अयोध्येची ही राम मंदिरची प्रतिकृती बघण्यासाठी अ, घेऊन आल्यात. अ, राम मंदिरला जायला कधी मिळेल माहिती नाही, पण इथं आल्यावर असं वाटतंय की अयोध्यामध्ये जाऊ जाऊन रामाचं दर्शन घेत आहे आणि खूप छान सेम टू सेम अयोध्यात जशी अ, त- अम, इथं देखील प्रतिकृती केलेली आहे. हे पाहून खूप आनंद झाला आणि आमचं भाग्यच की आम्हाला हे बघायला मिळालं आणि खूप भारी वाटलं इथं येऊन. आपल्या भारताची जी संस्कृती, वास्तुकला, दगडांवरती छानसे लेख कोरणे, त्या पद्धतीनेच इथे पण सेम तशीच वास्तू डिझाईन करून अ, दाखवलेली आहे. हे खूपच सुंदर झालेली नक्षीकामतीन आहे.
मिरज क्रीडा संकुल येथे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून अयोध्येच्या राम मंदिराची भव्य आणि दिव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अयोध्या श्रीराम मंदिराची ही पहिली सर्वात मोठी प्रतिकृती ठरली आहे. सांगली जिल्हा, मिरज पूर्व भाग तसेच कर्नाटक राज्यातून श्रीराम भक्त या ठिकाणी भेट देऊन श्रीरामाचे दर्शन घेत आहेत. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांचे सुपुत्र प्रतीक पाटील हे मिरजेतील एका कार्यक्रमात आले असता त्यांनी ही राम मंदिर प्रतिकृती येथे भेट देऊन श्रीरामाचे दर्शन घेतले.
माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून मिरज तालुका क्रीडा संकुल येथे भव्य असे राम मंदिर उभारण्यात आले आहे. दिनांक बावीस तारखेला अयोध्यामध्ये श्री रामलल्लांची प्रतिष्ठापना झाली, परंतु अयोध्या हे लांब असल्यामुळं बरेच भाविकांना जाता येत नव्हतं. तर माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांच्या संकल्पनेतून मिरज तालुका क्रीडा संकुलवर राम मंदिर उभारले. सेम टू सेम प्रतिकृती उभा केलेलं आहे. जे अयोध्यामध्ये राम मंदिर आहे तिथलं जे स्ट्रक्चर आहे सेम तसंच स्ट्रक्चर इथं असं भव्य मोठ्या स्वरूपात उभं केलेलं आहे. हे बघण्यासाठी रोज हजारोच्या संख्येने भाविक येत आहेत. जवळपास आत्तापर्यंत सव्वा लाखच्या पुढं लोक व्हिजिट केलेले आहेत. तसेच सर्व विधानसभा क्षेत्रातील, सांगली जिल्ह्यातील शाळा, कॉलेजेस, बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी हे मंदिर बघण्यासाठी येत आहेत. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे गेले पाचशे वर्षाचा लढा या मंदिराचं आज हे आहे, अं, मंदिर उभारलं आहे. पाचशे वर्षाच्या लढ्यानंतर खरंच एक अद्भुत असं मंदिर उभं झालेलं आहे. मी सर्वांना आवाहन करतो, अजून थोडे दिवस आहे तो प्रत्येकाने या मंदिरामध्ये येऊन श्रीरामांचं दर्शन घेऊन त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे सुपुत्र युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी त्यांचा सत्कार करून त्यांचा सन्मान केला. यावेळी सौ सुमनताई खाडे, निरंजन आवटी, योगेंद्र थोरात, पांडुरंग कोरे, अजिंक्य हांबर यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. अयोध्या राम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी आता सांगली जिल्ह्यातील शाळेच्या सहलींची गर्दी होत आहे. अयोध्या श्रीराम मंदिर हे भारतीय वास्तुकलेचा अनमोल नमुना आहे. शाळेतील विद्यार्थी ही प्रतिकृती पाहिल्यानंतर भारावून जात आहेत. तीन दिवसात सव्वा लाख राम भक्तांनी मंदिराला भेट देऊन श्रीरामाचे दर्शन घेतले असल्याची माहिती भाजप युवा मोर्चा माजी जिल्हाध्यक्ष जयगोंड कोरे यांनी दिली आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.